हॅलो, आज मी बनवणार आहे कोबी मंचूरियन. त्यासाठी मी इथं किसून कोबी, कांद्याची पात, गाजर, शिमला मिर्च आणि कांदा घेतला आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे सगळे साहित्य छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एक वाटी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालायचं. बारीक कुटून घेतलेले मिरे यामध्ये टाकायचे आहे. या पिठाचा छान गोळा बनवून घ्यायचा. पाणी अजिबात यामध्ये घालायचं नाही. यामध्ये red chilli sauce, soya sauce घालूया. सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना हे थोडं बेतानेच मीठ घालायचं आहे. छान घट्टसर गोळा केल्यानंतर याचे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे आणि हे तळून घ्यायचे आहे. याचा गोल आकार नाही आला तरी चालेल. कसे आपलं आपण भजे बनवतो त्याप्रमाणे सुद्धा आपण हे तळून घेऊ शकतो. या ठिकाणी मी असे बॉल बनवून घेतले आहे आणि छान प्रकारे हे फ्राय करायचे. तुम्ही बघा किती सुंदर असे फ्राय झालेले आहे. मंद आचेवर हे फ्राय करायचे आहे, जेणेकरून आतून सुद्धा हे फ्राय होतील, कच्चे राहणार नाही. तर बघा किती सुंदर हे फ्राय झाले आहे. एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आता ही ग्रेव्ही बनवायची आहे. तर त्यामध्ये आलं, लसूण, कांद्याची पात, कांदा, शिमला मिर्च हे सगळं टाकून घ्यायचं. हे परतल्यानंतर यामध्ये परत red chilli sauce, soya sauce घालायचा आहे. टोमॅटो केचप हे सुद्धा घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं एका वाटीमध्ये मी पाणी करून घेतलं ते घालायचं. यामध्ये आपले मंचुरियनचे बॉल घालून घ्यायचे आहे. तुम्ही बघा किती छान मंचुरियन तयार झालेलं आहे.